अमरावती महानगरपालिकेच्या प्रारूप मतदार यादीवरून मोठा वाद निर्माण झाला. यादी जाहीर होताच प्रचंड गैरव्यवस्थेचे आरोप पुढे येत आहेत आणि आतापर्यंत सुमारे 495 नागरिकांनी थेट आक्षेप नोंदवले असल्याची माहिती समोर येते आहे. या घोळामुळे अनेक नागरिकांमध्ये नाराजी पसरली असून या मुद्द्याने आता राजकीय तापमानही वाढवलंय. भाजपचे राज्यसभा खासदार अनिल बोंडे यांनी देखील आज महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांची भेट घेऊन मतदार यादीतील गंभीर त्रुटींबाबत औपचारिक तक्रार दाखल केली आहे. आरोप काय आहेत? अमरावती महानगरपालिकेच्या 22 प्रभागांमध्ये मतदार यादीतील गोंधळ सुरू आहे. ज्या व्यक्ती त्या प्रभागात राहतच नाहीत त्यांची नावे मतदार यादीत समाविष्ट करण्यात आली आहे. एका प्रभागातील मतदारसंख्या 2 ते 3 हजारांनी वाढलेली असून संशय निर्माण करणारी आहे. अनेक वर्षांपासून वास्तव्यास असलेल्या नागरिकांची नावे यादीत नाहीत. आधी मतदान करणाऱ्या मतदारांचीही नावे गहाळ करण्यात आली आहे. या गंभीर त्रुटींमुळे मतदारांमध्ये रोष निर्माण झाला असून अंतिम मतदार यादी घोषित करण्याआधी सर्व दुरुस्ती अनिवार्यपणे करावी अशी मागणी नागरिक आणि जनप्रतिनिधींनी केली आहे. खासदार अनिल बोंडे यांनी दिलेल्या माहितीनुसार मतदार यादीतील प्रत्येक प्रभागाची तपासणी करूनच अंतिम यादी जाहीर केली जाईल. याबाबत आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांच्यासोबत चर्चा झाली आहे. मतदार हा लोकशाहीचा सर्वात मोठा पाया आहे आणि मतदार यादीतील गोंधळ हा स्थानिक निवडणुकीवर थेट परिणाम करणारा मुद्दा असल्यानं अमरावतीत हा विषय आता गंभीर राजकीय व प्रशासनिक वाद बनलाय.
नगरपालिकेची प्रभाग रचना झाली, प्रभाग रचना व्यवस्थित झाली, परंतु प्रभाग रचनेमध्ये प्रभागाशिवाय दुसऱ्या प्रभागातले 2-2, 3-3 हजार मतदार असं गठ्ठ्याने दुसऱ्या प्रभागात टाकले गेले आणि असं 1-2 प्रभागात झाल्याबरोबर ती चेन सुरू झाली आणि त्यामुळं म्हणजे जे जे लोक त्या प्रभागाच्या बाउंड्रीमध्ये येत नाही, सीमारेषेमध्ये येत नाही, ते लोक मतदार झाले आणि त्यामुळे मतदारांमध्ये मोठा संभ्रम निर्माण होण्याची शक्यता आहे. आणि म्हणून आम्ही भारतीय जनता पक्षाचे सर्व कार्यकर्ते जिल्हाध्यक्षाच्या नेतृत्वात, डॉक्टर धांडेंच्या नेतृत्वात आम्ही तिथे गेलो. महानगरपालिकेचे आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांना ही बाब लक्षात आणून दिली आणि त्यांनी सुद्धा ती मान्य केली. आणि आता प्रत्येक बीएलओच्या माध्यमातून ते मतदार त्या प्रभागात राहतात की नाही याची तपासणी सुद्धा करण्यास सांगितली आणि आक्षेप देण्याची जी तारीख होती ती सुद्धा तारीख वाढवण्यात आली. आणि मला असं वाटतं की संपूर्णतः आम्ही यावर काम करतोय आणि संपूर्णतः ती यादी दुरुस्त होईल आणि पारदर्शक वातावरणात प्रत्येक नागरिकाला आपल्या प्रभागातच मतदान करण्याचा हक्क मिळेल.